नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, आता मी आणल्या आमच्या बकऱ्या. हां, बकऱ्या आणल्या बकऱ्या आणल्या पण हा आभूळ बाबा काय बोलतो बघा, केव्हा पण येऊ शकतो बरं का, हा टपकू शकतो. याच्यावरून जरासा सावध राहावं लागेल आम्हाला, कारण ना हा आला की ना हे आमच्या जे हे असतात ना, ह्या हे ज्या कार्टून ह्या तुम्हाला दिसतात, ह्या ज्या कार्टून आहेत ह्या काय करतात, घरी पळायचा प्रयत्न करतात. आणि एकतर हा भयानक डेंजरचा एक तुम्हाला हा दिसत असेल, हा समोर आहे. हे बघा, हे किती चाललं, हे बघा तुम्हाला किती दिसत असेल ना स्पीड. हा, तर हे यांच्या प यांना असं सावध करायला लागतो. हे काही ऐकत नाही, माझं तर ऐकत नाही आणि नाही यांचं स्वतःचंच मर्जीचं असते, म्हणून यांना बरोबर एकत्र करायला लागतो. आता बघा, जसे कसं जीवनभर भेटलं नाही तसे खातायत, पण जेव्हा घरून सुटतात ना तेव्हा हे काय करतात, जेव्हा जी कशी ट्रेन असते एक्सप्रेस ट्रेन, तसे एक्सप्रेस ट्रेनचं इंजिन एवढं स्पीडमध्ये पळतं यांचं की विचारू नका. हे यांचं इंजिन म्हटलं तर एक घातक इंजिन आहे, आम्हाला पण धावायला लागतो. आणि एकतर हा हा भयानक खतरा आहे, हा खतरा पार करायला लागतो आम्हाला, म्हणजेच मला यांच्यासाठी हे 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 जे कार्टून आहेत यांच्यासाठी, हे माझे कार्टून. कारण आता हा वरचं जो आहे ना, जो दिसतो तुम्हाला काही काही, तो अजून यायचा आहे खाली, तो आला तर काही माझी खेर नाही, तर मला धावायला लागेल. आता तो येतपर्यंत मला आराम आहे, त्यापर्यंत हे फास्ट चालूच आहे. जरासा खतरा हा, ह्या खतऱ्याकडे पण लक्ष देत राहावं लागेल मला, कारण ह्या खतऱ्यावर हे कधी इकडे येतील, कारण यांचा खतरा हाच का इथे आले तर काही होऊ शकतो, कारण यांच्यासाठी हा खतरा खूप आहे. हे बघा आता काय आहे तर, हे बघा एकामेकावर अंगावर चढणार बस. हे बघा खायला भेटलाय त्यांना, मस्त खातायत, असंच खाय खायचं, पण ऐकत नाही हो. काय करणार, हे माझं ऐकायला पाहिजे ना, पण ऐकत नाही. कधी कधी ऐकतात, ये म्हटलं तर येतात, पण कधी कधी ऐकत नाही हो. मग काय करायला, आवाज करायला लागतो जोरात. आता तर नाही करणार, आता आता अजून असं शांत आहेत ना, तर आता नाही करायचं, टाईम आहे अजून त्यांना आवाज करायला. आवाज झालं की मग बरोबर ते कसे घाबरतात, शांत शांत होतात.
निघला असं आहे. बाहेर निघायला पहिले, आतमध्ये कधी नाही चरणार, असेच निघत असतात. चला.
मित्रांनो, ह्या संकेत बडबड खात्याची व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब कराल. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.